भरलेला आहे, अ, काय सांगा?
अ, आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये आणि महाविकास आघाडी आघाडीतील सर्व मान्यवर नेत्यांच्या आदेशान्वये आज आम्ही सावंतवाडी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीच्या वतीने माननीय सीमाताई मठकर यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्हाला अभिमान असा आहे की ज्या स्वर्गीय आमदार जयानंद मठकर यांनी ही सावंतवाडी घडवली, उभी केली, ती सुसंस्कृत बनवली, विचारवंतांची बनवली, त्या माननीय जयानंद मठकर यांच्या सुनुसा म्हणून, सुनबाई म्हणून माननीय मठकरताईंचा परिचय या सावंतवाडी शहरामध्ये खूप मोठा आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आम्हाला खूप आनंद होतोय आणि विजयाची एक हजार एक टक्के खात्री सुद्धा त्यांच्या उमेदवारीमुळे मिळालेली आहे.
आज अ, प्रवेश हे त्यांचा तुम्ही करून घेतला आणि मग लगेच हा उमेदवारी अर्ज.
तसंच सीमाताई यापूर्वी सुद्धा शिवसेनेमध्ये आल्याच होत्या, त्यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध आहेत, पण त्याही पुढे जाऊन माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी यांचे जयानंद मठकर साहेबांचे खूप जवळ जवळचे संबंध होते आणि काही वर्षापूर्वी पुन्हा ते आल्या होत्या, परंतु त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे सक्रिय झाल्या नव्हत्या. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराला सीमाताई मठकर नवीन नाही आहेत.
अ, मगाशी तुम्ही भाषणामध्ये अ, थेट अ, नाव न घेता अ, ज्यांनी अ, शिष्यांना शिष्यांनी हे केलं असं तुम्ही अ, आरोप केले, अ, काय होते त्या?
आरोप तर सगळ्यांना माहितीच आहेत, म्हणजे मी केलेला आरोप पुन्हा सांगायची गरज नाही, हे अनेकांनी सांगितलेलं आहे की आणि मला एक आनंद असा आहे की जयानंद मठकर साहेबांनी अनेक शिष्य घडवले, त्याच्यातले काही चांगले झाले, काही वात्रट निघाले, ते दुर्दैवाने सावंतवाडीत काही ठिकाणी बसलेले आहेत, परंतु त्यांचा आदर्श परिवार आज सीमाताई चांगल्या पद्धतीने चालवतील आणि सावंतवाडीकरांना सुद्धा अभिमान वाटेल अशा पद्धतीचा नगराध्यक्ष पद सीमाताई मठकर भूषवतील अशी मला खात्री आहे.
तुमच्या आघाडी आघाडी पक्षातील अ, काँग्रेस पक्षाने आपला नगराध्यक्ष उमेदवार जाहीर केला होता, त्या- त्यांची समजूत आपण कशी काढा?
पालकमंत्र्यांवरही तुम्ही टीका केली.
आणि आघाडीमध्ये काँग्रेस आहे, मनसे आहे, वंचित आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब आहेत, ह्या पक्षाशी सुद्धा आमच्या चर्चा चालू आहेत, त्यांचा सुद्धा योग्य तो मान सन्मान राखून त्यांना जागा दिल्या जातील आणि नगराध्यक्ष पदाचं उमेदवारी भरायला त्यांची कोणाची हरकत नाही आहे. आज संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे पक्षाला सुद्धा दोन जागा दिलेल्या आहेत, प्रवीणबाईंशी सुद्धा माझं बोलणं चालू आहे, हुसेनभाई दलवाई यांचं सुद्धा चर्चा चालू आहे, बंटी पाटील साहेबांचं सुद्धा सकाळी बोलणं झालेलं आहे. सगळ्या आघाडीतील पक्षाचा मान सन्मान राहील अशा पद्धतीच्या जागा आमच्या पक्षाकडून दिल्या जातील.
अ, साहब क्या कहना चाहेंगे?